देवळा तालुका तिसगाव या ठिकाणी सायबर गुन्हे बद्दल मार्गदर्शन. आज देवळा पोलीस स्टेशनच्या वतीने ग्रामपंचायत तिसगाव येथे आयोजित कार्यक्रमाप्रसंगी सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीमती नंदा पाटील मॅडम व पोलीस उपनिरीक्षक मनोज कुमार साहेब यांनी वाढत्या सायबर गुन्हेगारी संदर्भात मार्गदर्शन केले. यावेळी त्यांनी तिसगाव येथील नागरिकांना संबोधित करताना नागरिकांनी कुठल्याही अनोळखी APK फाईलला ओपन करू नये, तसेच बँक खात्यातील अचानकपणे जर एखाद्या इसमाचे पैसे कट झाले तर तात्काळ 1930 या नंबरवर संपर्क साधावा. त्याचप्रमाणे अनोळखी नंबरला पैशांची देवाणघेवाण विचार व विनिमय करावा. या व अशा अनेक सायबर संदर्भात आज तिसगाव येथे ग्रामपंचायत कार्यालयात देवळा पोलीस स्टेशनच्या वतीने सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीमती नंदा पाटील मॅडम व पोलीस उपनिरीक्षक मनोज कुवर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली नागरिकांना मार्गदर्शन करण्यात आले. या प्रसंगी तिसगाव ग्रामपंचायतचे सर्व पदाधिकारी, पोलीस पाटील, गावातील ग्रामस्थ, लोकनेते व्यंकटरावजी हिरे, शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षक, कर्मचारी उपस्थित होते. वृत्तसंकलन रामदास कुवर, उमराणे प्रतिनिधी.